आपल्याला जेव्हा काही शारीरिक त्रास होतो, मानसिक त्रास होतो किंवा आर्थिक त्रास होतो, दुःख वाट्याला येतं, आपण चिंतातूर होतो, तेव्हा आपल्याला वाटतं की हे सगळं माझ्याबरोबरच का घडलंय? मी कोणाचं काय वाईट केलंय म्हणून हे सगळं माझ्यासोबत घडतंय? असं तुम्हालाही कधी ना कधीतरी वाटलंच असेल नाही का? पण याचं एक उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडतं की आपलंच कर्म असतं जे आपल्यासमोर येऊन उभं राहतं. मग ते या जन्मातलं नसेलही कदाचित, पण कुठल्या तरी जन्मात केलेलं पापकर्मच आपल्याला या जन्मात फळ देऊन जातं आणि त्याचा आपल्याला त्रास होतो. पण मग असा विचार केला तर एक प्रश्न आणखीन मनात येतो की जर पापकर्म कधी ना कधीतरी आपल्याला फळ देतच, कर्मापासून आपली सुटका नाहीच, तर मग आपले संत आपल्याला namsmaran करा असं का सांगतात? सगळे संत म्हणतात की नामस्मरणाने प्रारब्धाचे भोग कमी होतात. मग खरंच तसं आहे का? आणि भोग कमी होतात म्हणजे नक्की काय होतं? आपला त्रास कमी होतो का? कशा प्रकारे कमी होतो? जर तुमच्यावर आत्ता कुठलं संकट असेल आणि आत्ता तुम्ही namsmaran करायला बसलात तर खरंच त्याचा रिझल्ट मिळेल का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. कर्माचा सिद्धांत अटळ असतो. कर्म कोणालाही चुकवता येत नाही. कर्माचं फळ हे मिळतंच मिळतं, मग कर्म चांगलं असू द्या किंवा वाईट. पण आपली शास्त्र आणि संत आपल्याला सांगतात की इष्टदेवतेचं namsmaran, जप व्यक्तीला प्रारब्धाचं कर्म भोगण्यात फार उपयुक्त ठरतं. namsmaran हे रामबाण औषध आहे, ज्या योगे आपल्याला जडलेले महान रोग, मग ते शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक किंवा इतर कुठल्याही प्रकारचे असू द्या, त्यातून माणूस मुक्त होतो. पण नामजप हे आयुर्वेदिक औषधाप्रमाणे आहे, ॲलोपॅथिक पद्धतीचं औषध नाही बरं का. म्हणजे पथ्य पाणी सांभाळण्याची ॲलोपॅथीमध्ये विशेष जरूर नसते. इंजेक्शन, गोळ्या, औषधं घेत गेलं की बरं होतं. तेलकट खाऊ नका, तिखट खाऊ नका, आंबट खाऊ नका असे फार पथ्य डॉक्टर सांगत नाहीत, कारण रोग ॲलोपॅथीने वरवरच बरा होतो. पण आयुर्वेदिक औषध घेताना कसं भरपूर पथ्य पाळावी लागतात, कारण आयुर्वेद रोगाचं मुळापासून उच्चाटन करतं, मुळापासूनच रोग काढून टाकतं. नामजप सुद्धा आयुर्वेदिक औषधाप्रमाणेच आहे. थोडक्यात काय, तर आपल्याला कर्माचे भोग भोगताना त्रास कमी व्हावा असं वाटत असेल तर namsmaran हा उत्तम उपाय आहे खरा, पण त्याबरोबर काही नियमांचं पालनही करावं लागतं. तुम्ही इकडे चोरी करताय, इकडे namsmaran करताय, असं कसं चालेल? इकडे खोटं बोलताय, इकडे देवासमोर बसून टाळ वाजवताय, हे चालेल का? म्हणजे पथ्यही आलीच. मग नामजपाबरोबर कोणती पथ्य आपल्याला पाळायला हवीत बरं? त्यामध्ये सगळ्यात पहिलं पथ्य म्हणजे कधीही खोटं न बोलणं, कोणाची निंदा न करणं, आत्मस्तुती न करणं. मी कसा शहाणा, मी किती namsmaran करतो, मी किती देवाचं करतो, मी किती यात्रा करतो, काही गरज नाहीये या सगळ्याची. कोणतंही व्यसन न करणं ही तर पहिली अट आहे. दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा न बाळगणं, दुसऱ्याच्या पैशावर आपला डोळा गेला नाही पाहिजे.
परस्त्रीला माते समान मानणं, आपल्या नामजपाची कोणाशीही वाच्यता न करणं. मघाशी मी म्हटलं तसं, मी इतका नामजप करतो हे कुणालाही सांगायची गरज नाही. मी मोठा भक्त आहे असा अभिमानही बाळगता कामा नये. अशी ही थोडीशी पथ्य पाळलीत ना तर नामजप तुमचं प्रारब्ध कर्म भोगताना तुम्हाला औषधासारखं ठरतं. नामजपाने प्रारब्ध कर्म भोगताना दुःखाची तीव्रता कमी होते. आपलं मन ईश्वराकडे लागतं, त्यामुळे दुःखाची कधी कधी जाणीवही होत नाही. थोडक्यात काय, जर आपल्या हातून काही पापकर्म घडली असतील तर आपण नामजप जरूर करावं, नामस्मरण जरूर करावं, रामनामाचा जप जरूर करावा, पण त्याबरोबरच काही पथ्यही पाळावीत. कारण ही पथ्य पाळली तरच आपलं दुःख मुळापासून नष्ट होतं, वरवर जात नाही. नामस्मरण केल्याने माझ्या संसारातल्या अडचणी दूर होतील का? नामस्मरण केल्याने मला ईश्वराची प्राप्ती होईल का? नामस्मरण केल्याने मला भरपूर पैसा मिळेल का? नामस्मरण केल्याने माझं लग्न ठरेल का? असे प्रश्न अनेकांच्या मनात आहेत. पण नामस्मरण केल्याने नक्की काय होतं ते आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्याच शब्दात ऐकूया. महाराज म्हणतात, नामाचा अनुभव कोणता? नामाचा अनुभव नामाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कशातही पाहू नये. म्हणजे नामापासून दुसरे काही मिळवायचे आहे ही कल्पनाच नसावी. नाममुखी येतं हाच नामाचा अनुभव. ज्या प्रमाणात आपल्या हातून नामस्मरण घडेल त्या प्रमाणात आपल्याला नामाचा अनुभव आला असं समजावं. अखंड नामस्मरण टिकले की पुरा अनुभव आला. नामस्मरण करता करता चित्त एकाग्र होते. देहबुद्धी विसरून नाम घेणे, भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होते. दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असलं म्हणून कुठं बिघडलं? काळोख्या रात्री जशी काठी आधार असते तसंच संसारात नाम आहे. खाच खळगे काठीच्या योगाने टाळता येतात, तसंच मोह, लोभ इत्यादी संसारातल्या अडचणी नामाने समजतात आणि त्या दूर करता येतात. विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळते, तसं नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे. हाच नामाचा अनुभव. पण लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाहीत. जर कोणी ऐकून घेतलं तर ते बिंबवून घेत नाहीत, त्याचं मनन करत नाहीत आणि मनन करून ज्यांना ते पटलं ते पटलं असूनही नाम घेत नाहीत. अडचणी असल्या तरी नाम घेता येतं. म्हणून नामस्मरण न करण्याबद्दल सबबी सांगू नका. सबब सांगितली की त्यापासून लबाडी उत्पन्न होते, लबाडीतून आळस उत्पन्न होतो आणि आळसाने सर्वनाश होतो. आपण रोज उठल्यावर भगवंताचं स्मरण करण्याचा नियम ठेवावा. स्नान वगैरे गोष्टी झाल्या तर कराव्याच, पण त्याच्या वाचूनही अडून बसू नये. भगवंताचं स्मरण हे मुख्य आहे. अखंड नामस्मरण ठेवायला सोवळ्या ओळ्याचं बंधन नाही. अखंड स्मरणच सोवळं आहे. उपासना कोणतीही असली तरी नामाशिवाय ती पचनी पडत नाही.
महत्त्व नामाला आहे. निरनिराळ्या देशातले अन्न निरनिराळे असू शकते, पण ते पचवण्याकरता लागणारे पाणी इथून तिथून सर्व सारखेच. पाण्याशिवाय कोणतेही अन्न पचणार नाही. त्याचप्रमाणे उपासनारूपी अन्नाला पचवण्यासाठी सुद्धा नामरूपी पाण्याची गरज आहे. म्हणून नामाला महत्त्व देऊन ते सतत घेण्याचा अभ्यास करावा. कसाही प्रसंग आला तरी namsmaran सोडू नका, त्यातून परमात्मा हात देईलच. मग मित्रांनो, तुमच्यापैकी कुणाला नामस्मरणात काही सुंदर अनुभव आलाय का? कमेंट करून आम्हालाही सांगा, म्हणजे इतरांना सुद्धा नामस्मरण करण्याची त्यातून प्रेरणाच मिळेल. जय श्रीराम.
मंडळी, vastu shastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, vastu shastra यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.